भारतावर आणि भारतावर लागल्या असतील तर त्या देशाच्या नेतृत्वावर लागल्या. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळे कार्यकर्ते आज या नेतृत्वाला मानण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून सगळेच एकत्र झालो आणि आपल्या लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील साहेबांच्या मागे ठामपणे उभे आहोत. विश्वासाने निश्चितपणे हा विजय निश्चित आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. देशाच्या पंतप्रधानांनी केवळ बाहेरचं नाही तर शेवटच्या माणसापर्यंत सुद्धा लक्ष देण्याची पहिली प्रक्रिया जर केली असेल तर आमच्या शेवटच्या शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट पैसे पडण्याला न्याय देण्याची भूमिका घेतली आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना पेन्शनचं काम सुरू केलं. कितीतरी चांगल्या विचारातून ही गोष्ट घडवली आणि ते घडवत असताना केवळ तेच केलं नाही तर आमच्या महिलांचं खऱ्या अर्थाने चांगलं बचत गटांच्या माध्यमातून असेल, आपल्या व्यावसायिक बाबतीमध्ये असेल, महिलांना सुद्धा सक्षम करण्याची ताकद केंद्राच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण हे सुद्धा धोरण सगळ्यात चांगलं राबतंय, याचा तुम्हा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आज निश्चितपणे मुरबाड मतदारसंघातली परिस्थिती तुम्हा आम्हाला कल्पना आहे. खासदार कपिल पाटील असतील, मी असेल, आम्ही सगळेच व्यासपीठावरचे उपस्थित मान्यवर असतील, मला वाटतं एवढा निधी कुठल्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत कधीच आलेला नाही. निश्चितपणे मग आजूबाजूच्या कुठल्याही मतदारसंघात तुम्ही गेलेत तरी मुरबाड मतदारसंघामधला निधी हा निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचा निधी आपल्याला देऊन या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा आपले अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एक चांगले प्रकल्प घेण्यासाठी लागणारा जो निधी लागतो तो निधी देण्यामध्ये कधीच कंजूसी केलेली नाही आणि तोच खऱ्या अर्थाने विकासाचा पाया आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये मजबूत झालेला आहे. हे सगळं चित्र सगळ्या सर्वसामान्य माणसाला कल्पना आहे आणि त्याची दिशा जर असेल तर त्या भागातल्या नेतृत्वाने जर एक विचारातून हे काम केलं तर मला वाटतंय मतदारसंघाच्या विकासाला कुठेही आपण कमी नाही आणि तोच खऱ्या अर्थाने विचार लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा आपल्या कार्यकर्त्यांनी, या महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. सुभाषदादांनी मगाशी सांगितलं की आम्ही सगळेजण एक दिलाने काम करतो, हे कबूलही करायला लागेल. विधानसभा असेल, लोकसभेमध्ये असेल, शिवसेनेने ठामपणे आपल्या बरोबर काम केलेलं आहे. आरपीआयने सुद्धा आपल्या बरोबर काम करत असतात आणि राष्ट्रवादी हिंदूराव साहेबांनी आता सांगितलं की आम्ही सुद्धा सगळेजण आता बरोबर आहोत, त्यामुळे विजयाला आपल्याला कुठली अडचण नाही. पण विश्वास हा महत्वाचा आहे. विश्वासाने आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी गावागावामध्ये जोडलं पाहिजे. विजय होणार आहे, सगळे आमच्या बरोबर आहेत आणि मतदान जर झालं नाही तर खऱ्या अर्थाने आपल्याला कुठेतरी त्रास होईल आणि अडचण निर्माण होईल. आपल्याला कल्पना नसेल, आपल्या मतदारसंघाची मतदार संख्या चार लाख सत्तेचाळीस हजार झालेली आहे.
पाचशे अकरा बूथ झालेले आहेत. सगळ्यात मोठा मतदारसंघ या भिवंडीत नाही तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा आणि जास्त मतदान असलेला मतदारसंघ हा आपला मुरबाड मतदारसंघ झालेला आहे. निश्चित त्याचा जर विचार केला तर आपल्यावर खूप मोठी भिस्त आहे. आपण चांगल्या विचारातून पुढे जाण्याचा ज्यावेळेला प्रयत्न करतोय तो विचार मताच्या पेटीमध्ये उतरला पाहिजे आणि तीच खऱ्या अर्थाने आपली सगळ्यांची कसरत आहे. आपण सगळ्यांनी त्या विचारातून काम केलं तर मला वाटतं नक्कीच त्याचा फायदा चांगला होऊ शकेल. काही गोष्टी कधी कधी होत असतात, पण त्याला कार्यकर्त्याला ताकद जर आम्ही दिली तर मला वाटतं तो कार्यकर्ता मजबूत होण्याच्यासाठी सुद्धा आम्हाला लक्ष देण्याची गरज आहे. तर निश्चितपणे हिंदुराव साहेब आपण बोललात, पण सर्वसामान्य पाटील साहेब सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याची भूमिका राज्याच्या माध्यमातून आपण खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहे. मग गावातल्या कुठल्याही कामाच्या बाबतीत कुठल्याही गाव असा शिल्लक ठेवला नसेल की त्या गावातल्या कार्यकर्त्याला कुठं न्याय देण्याची भूमिका घेतलेली नसेल. कोण करतंय याचा आम्हाला कधी विचार नाही, त्या गावाचं काम होतंय याला आम्ही जास्त सगळ्यात सगळ्यात चांगले रस्ते असतील तर ते फक्त मुरबाड मतदारसंघात आहेत, हे निश्चितपणे तुम्ही आम्ही सगळ्यांनी कबूल करायला लागेल. केवळ रस्ते नाही तर आता सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांच्याकडे आपली मजल गेलेली आहे आणि टप्प्याटप्प्याने हा मतदारसंघ चांगल्या मजबूत स्थितीने विकासाची दृष्टी तयार करून आपण त्या विचारावर चांगल्या विचारातून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. काही मोठे प्रकल्प आहेत. मालशेतचा हा रस्ता कल्याण मालशेत बऱ्याच वर्षापासून प्रलंबित होता, त्याचंही काम सुरू झालंय. केवळ ते रस्त्याचं काम पूर्ण होत नाही तर मालशेतचा टनेल सुद्धा त्याच्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण त्याच्यामध्ये घेण्यामध्ये गडकरी साहेबांच्या माध्यमातून आम्ही दोघे त्या बैठकीला होतो, त्याला दिशा देण्याचा प्रयत्न झालाय आणि खूप मोठं दळणवळणाचं साधन तुमच्या आमच्या दृष्टीतून ते काम होतंय, याचा तुम्हा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. मालशेतचा काचेचा स्काय वॉक बऱ्याच जणांना वाटलं होतं होणार नाही, पण या राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी या वेळेला तीनशे सहासष्ट कोटी देऊन त्याला दिशा दिली आणि जगामध्ये सगळ्यात चांगलं काचेचा स्कायवॉक आपल्या मुरबाडमध्ये होतोय. जगाचे डोळे लागतील. चायनाला सत्तर मीटरचा आहे, आपला एकशे सव्वीस मीटरचा आहे. एवढं चांगलं पर्यटनाचं काम या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादांनी स्वतः अर्थसंकल्पामध्ये त्याला न्याय देऊन एक चांगलं काम मुरबाडच्या दृष्टीने केलंय. केवळ मुरबाडच्या नाही तर जगाच्या नकाशावर मुरबाड येईल अशा प्रकारचं चांगलं काम आपण यामध्ये करण्यामध्ये यशस्वी होतो. लहान सहान कामं होत असतात, पण देशाच्या पंतप्रधानांचे हात मजबूत करण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने आपला खासदार त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि खासदार निश्चितपणे जर त्या ठिकाणी आपण चांगल्या मताने केलं तर तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की या देशाचं केंद्रीय मंत्रीपद पहिल्यांदा आपल्या ठाणे जिल्ह्याला मिळालं आणि ते आपल्या खासदारांना मिळतं. याच्यावरून आपण लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या मतदारसंघाची जबाबदारी किती आपली आहे. की सगळ्यांनी आपण त्या विचारातून हे काम जर केलं तर महायुतीच्या माध्यमातून आपल्याला कोणीही समोर नाही, येतील जातील पण शेवटी महायुतीच मजबूत राहील, त्याच्यामध्ये कुठेही कमी आपण पडणार नाही. हाच विश्वास सर्वसामान्य मतदारांच्या पर्यंत आपण पोहोचवला पाहिजे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये कपिल पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करून दिलं पाहिजे. हीच तुमची आमच्या आजच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक चांगली विचारधारा घेऊन आज आपण गेलो पाहिजे. त्यांची निशाणी कमळ निशाणी आहे. कमळ निशाणीचं बटन दाबून आपण त्यांना विजयी करावं अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. मनापासून सगळ्यांचा.